महेश कुरळकर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सचिवपदी नियुक्ती. कोणत्याही व्यक्तीची जाण असते, त्या कारणाने त्यांना फळ भेटते. सध्याच्या परिस्थितीला पाहून पक्ष कसा मोठा व्हावा यासाठी संपूर्ण पक्ष प्रयत्न करीत आहे. त्या अनुषंगाने दर्यापूर तालुक्यातील खल्लार सर्कलमध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कशा प्रकारे मोठी व्हावी यासाठी संपूर्ण प्रयत्न करीत आहे. त्यामध्ये दर्यापूर काँग्रेस तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात महेश कुरळकर काही दिवसाच्या अगोदर प्रहारमधून काँग्रेसमध्ये प्रवेश, त्यानंतर पक्षाची जिम्मेदारी द्यावी यासाठी त्यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे कोणता व्यक्ती कसा असतो त्याची जाण या संपूर्ण पक्षाला असते, त्या कारणाने त्याला जिम्मेदारी दिली जाते. महेश कुरळकर यांची कार्यश्रेणी आणि संघटन कशाप्रकारे मोठे व्हावे यासाठी संपूर्ण प्रयत्न त्यांनी केलेले आहे. येणारा काळ बघू, स्थानिक स्वराज्य संस्था या संपूर्ण महाराष्ट्र होणार आहे. त्या अनुषंगाने खल्लार सर्कलमध्ये कशाप्रकारे उभारी भेटेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याप्रसंगी अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, दर्यापूर तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, दर्यापूर तालुका सेवादल अध्यक्ष नाना धाबे, मनीष पाटील मोपारी, सदानंद गोबरे, माळी समाजामध्ये एक नेतृत्व याप्रसंगी उपस्थित होते. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.